चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदरावर जन्माला आलेला युगंधर म्हणजे शंभू राजा व दुसऱ्या वर्षी आईविना विना झालेला बाल म्हणजे शंभू राजा व याच्या नवव्या वर्षी चार हजारांची मनसबदारी स्वीकारणारा म्हणजे शंभू राजा व याच्या दहाव्या वर्षी आग्र्याच्या भेटीला जाणारा शिवपुत्र म्हणजेच शंभू राजा व याच्या अकराव्या वर्षी

वयाच्या सोळाव्या वर्षी दहा हजार सैनिकांचे नेतृत्व करणारा कुशल सेनानी वयाच्या वर्षी किल्ला घेण्यासाठी शिवरायांना सहकार्य करणारा म्हणजे शंभूराजा ओल्याच्या अठराव्या वर्षी शिवरायांच्या गादीचा पहिला युवराज म्हणजेच शंभूराजा वयाच्या एकोणीसाव्या वर्षी संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची जगातील पहिली पालखी देहू ते पंढरपूर ही पहिली वारी सुरू करणारा म्हणजे शंभूराजा वयाच्या तेविसाव्या वर्षी शिवरायांच्या गादीवर बसणारा दुसरा छत्रपती म्हणजे शंभूराजा वयाच्या तेविसाव्या वर्षापासून बत्तीसाव्या वर्षापर्यंत इंग्रज पोर्तुगीज फ्रेंच डच आणि मोगल या पाच सत्ताधाऱ्यांशी लढणारा म्हणजे शंभूराजा आणि वयाच्या बत्तीसाव्या वर्षी छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी आणि स्वाभिमानासाठी आपल्या देहाचे बलिदान करणारा शूरवीर योद्धा म्हणजेच आमचा शंभूराजा छत्रपती संभाजी संभाजीराजांच्या चरणी मानाचा त्रिवार मुजरा